नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी ए marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. लाडक्या बहिणींचं टेन्शन आता वाढलं आहे. चार चाकी असणाऱ्यांची घरोघरी जाऊन तपासणी देखील होणार आहे. पण लाडक्या बहिणींचं टेन्शन अजून कुठल्या कारणाने वाढलं आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढणार आहे. जर तुमच्याकडे चार चाकी वाहन असेल तर तुमचे अर्ज बाद केले जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या लाडक्या बहिणींकडे चार चाकी वाहन आहे त्या महिला आता अपात्र होणार आहे. या पडताळणीसाठी राज्य सरकारने नवीन मोहीम राबवली आहे. आता पर्यवेक्षिका आणि अंगणवाडी सेविका तुमच्या दरवाजात उभी राहणार आहे. तुमच्या घरी येऊन पडताळणी केली जाणार आहे. जर त्यामध्ये तुमच्याकडे चार चाकी वाहन असल्याचे आढळले तर तुम्हाला या योजनेचा लाभ सोडावा लागणार आहे. महिला व बालकल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी सोमवारी बैठक घेऊन राज्यातील सर्व अधिकाऱ्यांना लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन चारचाकी वाहन आहे किंवा नाही याची पडताळणी करण्याचे आदेश दिले आहे. तसेच परिवहन विभागाकडून वाहनधारकांची यादी घेऊन प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आली आहे. त्यामुळे चारचाकी कोणत्या घरात आहे याची माहिती मिळणारच आहे. यामुळे पडताळणीचे काम सोपे देखील होणार आहे. आता या संबंधीचे निकष काय आहे ते देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. महिलांचे वय हे एकवीस ते पासष्ट वयोगटातील असावे. महिलांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असावे. महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन नसावे. तसेच महिला कोणत्याही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत नसावी. जर तुम्ही या निकषांमध्ये बसत असाल तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे. मंगळवारपासून पडताळणी प्रक्रियेची अंमलबजावणी सुरू होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलेली यादी घेऊन त्यानुसार पडताळणीचे काम पर्यवेक्षिका आणि अंगणवाडी सेविका करणार आहे. चारचाकी वाहने असलेल्यांची नावे शासनाला कळवण्यात येणार आहे. याबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.